महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर यंदाचा गणेशोत्सव दणक्यात साजरा होईल. अनेक इच्छुकांनी मंडळांना गणेश मूर्ती देण्याची तयारी दाखवली. त्यामुळे इचलकरंजीत कुंभारवाड्यात मोठ्या उंचीच्या गणेश मूर्तींना मागणी वाढली आहे. दरम्यान कच्च्या मालाच्या दरात वाढ झाल्यानं यंदा गणेश मूर्तींच्या किमती 15 ते 25% वाढल्या आहेत.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा मार्ग न्यायालयातून मोकळा झालाय. इचलकरंजी महापालिकेची निवडणूक येत्या 3-4 महिन्यात होऊ शकते. त्यामुळे यंदाचा गणेशोत्सव अधिक दणक्यात होणार हे ओपन सिक्रेट आहे. मंडळांना खुश ठेवण्यासाठी राजकीय नेते आणि इच्छुक धडपडत आहेत. त्यातून गणेश मूर्तीला स्पॉन्सरशिप, मंडळाच्या कार्यकर्त्यांना जेवणाची सोय, मंडळांना भरघोस वर्गणी असे प्रकार सुरू झालेत. या परिस्थितीचा फायदा उठवत इचलकरंजीतील अनेक मंडळांनी आपल्या गणेश मूर्तींचा आकार वाढवला आहे. मूर्तीसाठी लागणारे पैसे सहज मिळणार असल्यानं आमचीच मूर्ती सगळ्यात मोठी असावी अशी धडपड सध्या सुरू झाली आहे. मुळात यावर्षी इचलकरंजी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गणेश मूर्तींना मागणी वाढली आहे. त्यातही 20 ते 25 फुटांपर्यंतच्या मूर्तींची मागणी अधिक आहे. गणेशोत्सव तोंडावर आल्यानं इचलकरंजीतील कुंभारवाड्यांमध्ये प्रचंड लगबग सुरू असून गणेश मूर्तींचं काम अंतिम टप्प्यात आलंय. दुसरीकडे प्लास्टर ऑफ पॅरिसच्या बंदीच्या भीतीमुळं कुंभारांनी सुरुवातीला प्लास्टरची मागणी केली नव्हती, पण मूर्तीची मागणी वाढल्यामुळं जादा दरानं प्लास्टर खरेदी करावं लागतंय. तसंच रंग आणि कच्च्या मालाच्या दरात वाढ झाल्यानं गणेश मूर्तींच्या किमतीमध्ये 15 ते 25% वाढ झाली आहे.